नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी विचार आणि मी या चॅनलमध्ये तुमचे स्वागत. आज मी तुम्हाला स्वामींना आपण जे काही मागतो मनापासून ते स्वामी आपल्याला कसे देतात ह्याचा मी तुम्हाला आज मला स्वतःला आलेला अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आपल्या देवघरात एक स्वामींची मूर्ती किंवा फोटो असायलाच पाहिजे, कारण स्वामी आपल्या घरात आल्यानंतरनं आपल्या घरात खूप सारे बदल होत राहतात. बघा, शक्यतो मी म्हणते तुमच्या देवघरात स्वामींची मूर्तीच ठेवा. मूर्ती ठेवल्याने काय होतं बघा, आपल्याला त्या मूर्तीवर अभिषेक घालता येतो आणि फोटो जर असेल तर फोटोला आपल्याला अभिषेक घालता येत नाही. त्यामुळे फोटो जर असेल तर तुमचा फोटो हा हॉलमध्ये लावला तरीसुद्धा चालेल आणि मूर्ती असेल ती आपल्या देवघरातच ठेवली पाहिजे. मूर्ती आपल्या देवघरात ठेवल्यानंतर आपल्याला त्यांना अभिषेक घालता येतो. त्याचबरोबर आपण जे काही बनवतो ते आपल्याला महाराजांना नैवेद्य ठेवता येतो. आता बघा, नैवेद्य ठेवताना तुम्हाला कांदा लसूण जर असेल तर तुम्ही त्याच्यात नैवेद्यात तुम्ही ठेवू शकत नाही. मग तुम्ही साखर किंवा दूध साखर, गूळ, फुटाणे असं तुम्ही महाराजांना नैवेद्यात तुम्ही ठेवू शकता. पण दररोज काही ना काही तरी थोडंसं स्वामींना नैवेद्यात ठेवावं. स्वामींची मूर्ती किंवा फोटो घरात जर असेल तर आपल्या घरात एक सुरक्षा कवच निर्माण होत असतं. आणि बघा, आपण आपलं दुःख, आपल्या यातना, आपल्या अडचणी, आपल्या संकटे आपण कोणाशी शेअर करू शकत नाही. बघा, आपण बाहेरच्या लोकांना तर सांगू शकत नाही. बाहेरची लोकं कशी असतात, आपण ज्यावेळेस त्यांना आपलं दुःख, अडचणी, संकटे आपण त्यांना सांगत असतो त्यावेळेस ते रडून आपले गाराणे ऐकत असतात आणि नंतर आपल्या पाठीमागे आपल्या गैरहजेरीत ते आपली निंदा करत असतात, म्हणजे ते आपल्याला हसत असतात. आणि बघा, आत्ता कोणाला आवडतं असं आपण आनंदी राहिलेलं, आपलं चांगलं झालेलं? कोणालाच नाही. शेवटी काळजी कोणाला असती? आपल्या गुरुला आणि आपल्या आईवडिलांना. बाकीच्या लोकांना आपलं काही घेणं देणं नसतं. त्यामुळे महाराजांचा फोटो जर घरात असेल, मूर्ती घरात असेल तर आपल्याला एक सुरक्षा कवच तयार होतं. आपलं दुःख, आपलं कष्ट आपण त्यांना सांगू शकतो. आणि बघा, महाराज हे असे आहेत, जर तुम्ही त्यांची नित्यनेमाने सेवा केली, जरी सेवा तुम्हाला करणे जमली नाही, तुम्ही दिवसभरात तुम्ही जे कोणतं काम करता त्यात तुम्ही नामस्मरण जर केलं तर ते थेट त्यांच्यापर्यंत पोचत असतं. आपण बाहेर जास्त वेळ घालवतो, गप्पा मारतो. बघा, गप्पा मारताना आपण ह्याची त्याची निंदा काढत असतो. त्यामुळे आपण बाहेर आपण गेल्यानंतरनं आपलं पूर्ण लक्ष आपलं नामस्मरणात राहत नाही. आपण बाहेरच्या महिलांमध्ये आपण ज्यावेळेस जातो किंवा कुठं आपण बाहेर गेल्यानंतरनं आपलं पूर्ण लक्ष नामस्मरणात राहत नाही. तर आपण जी लोकं काही बोलतात आपण त्याच्यात मिसळून जातो, म्हणजे तेच आपण ऐकत राहतो आणि आपल्या मनात तेच तेच विचार सतत येत राहतात. मग आपल्याकडनं नामस्मरण होत नाही. तर मग काय करायचं, तुम्ही जे कोणतं काम करता ते काम करताना तुम्हाला महाराजांचं नामस्मरण करतच तुम्हाला काम करायचं आहे. बघा, तुम्ही ज्यावेळेस काम करता, कोणतंही काम करायला घेतलं हाती आणि महाराजांच्या नामस्मरणाने जर तुम्ही सुरुवात केली तर ते काम तुमचं कसं होईल हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. मग तुम्ही तुमचं दुःख आहे ते महाराजांना तुम्ही सांगू शकता. महाराज कोणाच्याही थ्रू हे आपले काम करून घेतात. म्हणजे बघा, तुमची जी कोणती अडचण आहे तुम्ही बाहेर सांगू शकत नाही, पण कमीत कमी आपल्या गुरुला, बघा आता मी स्वामींना माझे गुरु मानते, तुम्ही भाऊ मानू शकता, वडील मानू शकता, तुम्ही तुमच्या अडचणी त्यांना सांगू शकता. बघा, तुम्ही जर तुमच्या अडचणी मनापासून कळवळीने त्यांच्यापाशी जर सांगितल्या तर या दुःखातून तुम्हाला ती 1001%, 100% तुम्हाला बाहेर काढणार. माणसाला सगळ्या सुखसुविधा असल्या तरीसुद्धा माणूस संपूर्णपणे सुखी नसतो, त्याला कोणत्या ना कोणत्या गोष्टीची उणीव राहतच असते, दुःख थोडंसं कुठंतरी असतंच. बघा, सर्व गुणसंपन्न असं काहीही आपल्याला दिलेलं नाही. प्रत्येक माणसात काहीतरी चांगला गुण दिलेला असतो आणि थोडा वाईटही असतो. त्याचबरोबर थोडं सुख दिल्यानंतर थोडं दुःखसुद्धा आपल्या वाटणीला येतच राहतं. असा एकही माणूस नाही की त्याच्या आयुष्यात त्याला कसलंच दुःख नाही. आणि हे बघा, सुख हे आपल्या मानण्यावर असतं, पण सुखाला थोडी दुःखाची सुद्धा जोडी लागतेच. त्याशिवाय आपल्या आयुष्यात गोडी राहत नाही, कोणत्या गोष्टीची आपल्याला किंमत राहत नाही. मग ज्यावेळेस तुमच्यावर असं दुःख येतं, कोणतंही अडचण असू द्या, आपण असं दुःख असतं की आपण बाहेर कुणाला सांगू शकत नाही, तर आपण आपल्या महाराजांना, आपल्या गुरूंना सांगू शकतो आणि महाराज आपलं दुःख 100% ते कुणाच्या तरी मार्फत ते कमी करण्याचा प्रयत्न करत असतात. तुमची एखादी अडचण आहे, तुम्हाला एखादं संकट आहे, तुम्ही स्वामींजवळ प्रार्थना करा, हे स्वामी राया, तुम्ही मला या दुःखातून बाहेर काढा, माझ्या हातून काही कळत नकळत काही चुका झाल्या असतील, या जन्मात जरी मी कुणाचं वाईट केलं नसेल तर तुमचं वाईट मागील जन्मातील थोडं कर्म असतं आणि ते कर्म तुम्हाला फेडल्याशिवाय मार्ग नसतो. मग हे दुःख तुम्हाला येतच राहतं. मग ह्या दुःखातून तुम्हाला जर बाहेर पडायचं असेल तर महाराजांजवळ प्रार्थना करा. तुम्हाला जर लिहिता वाचता येत नसेल तर तुम्ही 3 अगरबत्ती लावून अगरबत्ती संपेपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि नंतर महाराजांची प्रार्थना करायची आहे आणि तुमचं दुःख संपूर्ण त्यांना सांगायचं आहे. बघा, महाराज तुम्हाला नक्कीच यातून बाहेर काढणार आहे. आता बघा, मी माझा अनुभव सांगते तुम्हाला. 15 तारखेला त्रिपुरारी पौर्णिमा होती, त्यानिमित्ताने मी केंद्रात गेले होते, कारण तिथे कार्तिक स्वामींचा फोटो बाहेर काढणार होते आणि ते दर्शनासाठी ठेवणार होते. तर आम्ही केंद्रात गेलो, महाराजांचं दर्शन घेतलं, थोड्या वेळ तिथे थांबलो आणि आम्ही वाट बघत होतो की कार्तिक स्वामींचा फोटो कधी बाहेर मांडतात आणि आम्ही कधी त्यांचं एकदाचं दर्शन घेतोय, कधी डोळं भरून त्यांना बघतोय. आणि त्या दिवशी घरी तुळशीचं लग्न पण आम्हाला लावायचं होतं, कारण पौर्णिमे दिवशी हा शेवटचा दिवस होता, त्यामुळे आम्हाला घरी लवकर यायचं होतं. तर आम्ही केंद्रात थेट 5 वाजता पोहोचलो. 5 ते 5:30 वाजेपर्यंत, 5:45 वाजेपर्यंत आम्ही वाट बघितली.
तरीही कार्तिक स्वामींचा फोटो बाहेर आलाच नाही. तर ते म्हणले थोडा वेळ लागणार आहे अजून, आम्ही आरतीनंतरनं फोटो आरतीला बाहेर काढणार आहे. आरतीचं टायमिंग होतं 6:30चं. तर एवढा वेळ आमच्याकडे थांबायला नव्हता, कारण घरी येऊन सुद्धा आम्हाला तुळशीचं लग्न लावायचं होतं. तर वाईट वाटलं थोडंसं तिथून निघताना, का तर कार्तिक स्वामींचं दर्शन घ्यायचं होतं, ते दर्शन आम्हाला झालं नाही. मग निघताना महाराजांना म्हणलं, महाराज कार्तिक स्वामींचं दर्शन नाही झालं, पण तुमचं दर्शन झालं ह्यातच मला आनंद आहे. पुन्हा एकदा मी महाराजांना मुजरा केला आणि आम्ही घराकडे निघालो. घरी आल्यानंतरनं मी हॉलमध्ये आमच्या महाराजांचा फोटो आहे, तर मी एक 5 मिनटं महाराजांच्या फोटोकडे बघत सोफ्यावरती बसली. बसल्यानंतर महाराजांना म्हटलं, महाराज मला जे दर्शन घ्यायचं होतं ते आज झालंच नाही, पण ठीक आहे तुमची इच्छा, कदाचित मला दर्शनाचा लाभ नाही घेता आला. आणि असं म्हणून मग मी उठणारच होते. तितक्याच माझ्या डोळ्यासमोर असं खूप अशी चमक पडल्यासारखं मला दिसायला लागलं. म्हणजे चमक असते ना बघा, ती लाल, पिवळी, हिरवी, निळी अशी चमक खूप वेळ ती अशी 1-2 मिनटं तरी तशी पडत होती, मला असं जाणवत होतं. तर मी म्हणलं हे बाहेरून काय हवेने आत येते का काय, म्हणून मग मी असा हात घालून त्याला बघितलं, ते माझ्या हाताला कुठंसुद्धा ती चमक लागली नाही, पण माझ्या डोळ्यासमोर ती चमक अशी खाली पडत होती. मला 2 दिवस समजलं नाही की ही महाराजांच्याच फोटोसमोर असं म्हणजे बसल्यानंतर माझ्यासमोर असं काय पडत होतं, मला अजूनही काही कळालेलं नाही. पण महाराजांनी नक्कीच मला काहीतरी हे केलं, पण मला ते अजूनही समजलं नाही. पण मी महाराजांना एवढंच बोलले होते की मी कार्तिक स्वामींचं दर्शनासाठी खास आले, पण कार्तिक स्वामींचं दर्शन मला नाही झालं, पण मी तुमचं दर्शन घेऊन आता मी जाते. आणि घरी आल्यानंतर सुद्धा महाराजांना मी तेच बोलले. म्हणजे मला एक तळतळ लागली की मी एवढं सगळं पटकन घरातलं आवरून मी दर्शनासाठी तिथं गेले, पण मला कार्तिक स्वामींचं दर्शन नाही झालं. मला त्यात थोडं कुठंतरी वाईट वाटलं, पण थोडासा मनाला आनंदसुद्धा झाला की ठीक आहे, कार्तिक स्वामींचं दर्शन नाही झालं नाही झालं, महाराजांचं दर्शन आज पौर्णिमेनिमित्त मला झालं. आणि थोडा वेळ त्यांच्यापाशी तिथं बसून मनातली मनात त्यांच्याशी सुखदुःख सगळं शेअर केलं आहे, ह्याच्यात मी समाधान मांडलं आणि मग मी घराकडे निघाले. पण आल्यानंतर ना बघा हा 2 मिनिटाचा, आणि मला काहीच समजलं नाही की नक्की तो फोटो काढून घ्यावा की काय, म्हणजे मला एवढं काहीच समजलं नाही. मी एकदम असं ती बघतच होती की नक्की ती वरून खाली असं माझ्या डोळ्यासमोर असं काय येते, अशी एकदम वेगवेगळ्या प्रकारची ती चमक होती बघा, लाल, हिरवी, पिवळी, निळी, म्हणजे मला सांगता पण येणार आणि कुणाला दावता पण येणार. कारण ज्यावेळेस मी मंदिरातून आले त्यावेळेस मी महाराजांच्या फोटोसमोर अशी बसली होती सोफ्यावरती. त्यावेळेस माझ्याबरोबर जी केंद्रात आलेली होती माझी मिस्टर, माझी मुलगी, माझी जाऊबाई होती, जावईची मुलगी होती, पण ते सगळे बाहेरच थांबले होते, का तर तुळशी मातेचं लग्न लावायचं होतं म्हणून ते रांगोळी काढण्यात व्यस्त होते तिथं. आणि मग मी घरात येऊन प्रसादासाठी शिरा बनवायचा होता मला तुळशीच्या लग्नासाठी.
पण त्या महाराजांसमोर बसल्यानंतर एकदम अशी ती चमक खाली आली. वेगवेगळे प्रकार म्हणजे मला सांगू सुद्धा शकत नाही मी इतकं, म्हणजे मोर पिसात जेवढे रंग होते तेवढे सगळे रंग असे वरतून खाली आल्यासारखी अशी चमक एकदम नाजूक नाजूक, म्हणजे मला सांगता सुद्धा तुम्हाला येणार नाही, इतकी छान अशी वरून खाली पडत अशी जशी खाली येते. आणि तसं झाल्यानंतर ना ज्यावेळेस मी खाली वाकले आणि फरशीला असं चोळायचा प्रयत्न केला की बाबा ती माझ्या हाताला लागते का चमक, म्हणून मी असं लावून बघते मी हाताला, तर माझ्या हाताला सुद्धा काहीही लागलं नाही. पण हे बघा आज गुरुवार आहे, मी तुम्हाला खोटं बोलत नाही, माझ्या डोळ्यासमोर अक्षरशः ती एकदम अशी चमक खाली सगळी पडत होती आणि मी किती वेळ त्या चमकेला बघत होती आणि त्यातून मला ते समोर महाराज दिसत होते. मग नक्की महाराजांनी मला काय दावलं मला तेच कळालं नाही, पण इतकं मन भरून आलं माझं. बघा मी तुम्हाला एकदम कळकळीने सांगते की ज्यावेळेस तुम्ही महाराजांना मनापासून काही मागताना ते महाराज तुम्हाला 100% देतातच. त्यामुळे सर्वांनी स्वामींची सेवा करा. तुमचे जे कोणतं सुख आहे, दुःख आहे, तुमच्या अडचणी आहेत, तुमची संकट आहेत, तुम्ही बाहेर एकाही व्यक्तीपाशी तुम्ही बोलू नका. तुम्ही थोडंसं स्वामींच्या सेवेत या आणि तुमच्या सगळ्या अडचणी महाराजांना सांगा. बघा महाराज ना त्यातून तुम्हाला नक्कीच काही ना काहीतरी मार्ग काढतील. तर हा होता माझा छोटासा अनुभव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.